सांगलीचं राजकारण हे पक्षीय राजकारण नाही, तर एक वेगळ्या प्रकारचं संघटन आहे. दादा घराण्याच्या अंतर्गतली गटबाजी, पुन्हा कदम घरातली गटबाजी आणि मग वेगवेगळ्या गटांची गटबाजी, असं पर्यायामुळे काँग्रेसला गटबाजीचं ग्रहण होतंच. पण आता पुन्हा नव्यानं ती गटबाजी पुन्हा वेगळ्या पद्धतीने उफाळून झाली. बंडखोरांना काँग्रेसमध्ये सामावून घेण्याची परंपरा फार पूर्वीपासून आहे. आता Jayashree Patil यांना पुन्हा काँग्रेस पक्षात समाविष्ट करून घ्यावं अशी इच्छा ही विश्वजित कदमांची पण आहे आणि विशाल पाटलांची पण आहे. Prithviraj Patil असतील किंवा Jayashree Patil असतील किंवा विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील असतील, यांनी घरपट्टीबद्दल सांगलीमध्ये असंतोष आहे. त्याच्यामध्ये भाजपचे लोक किंवा राष्ट्रवादी शरद पवार लोक जेवढे आक्रमक आहेत तेवढं काँग्रेस दिसत नाहीये. काँग्रेस कमिटीलाच त्या ट्रस्टने नोटीस दिली आहे की तुमचं बांधकाम आता पडायला झालेलं आहे आणि ती दुरुस्त करून घ्या म्हणून. म्हणजे ही अवस्था काँग्रेस कमिटीची आहे. म्हणजे काँग्रेस कमिटीची जी अवस्था आहे तीच आता काँग्रेसची झाली. त्याच्यामध्ये विशाल पाटील, विश्वजित कदम आणि या सगळ्या लोकांनी जर बसून ठरवलं नाही तर मात्र खूप मोठी अडचण होऊ शकते पक्षाची.
नमस्कार, रोहित हरीफ the politics मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचे पडघम आता वाजायला सुरुवात झालेली आहे आणि सध्या कोर्टात हे जे काही प्रकरण सुरू आहे त्याचा अंदाज जर का बघता असं दिसतंय की कदाचित या कोर्टाच्या प्रकरणानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दिवाळीच्या आसपास होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने याच्या आधीच पावसाळ्यामध्ये निवडणूक घेण्याची असमर्थता दर्शवल्यामुळे निवडणुका कदाचित पावसाळ्यानंतर होतील. पण असं असताना आता जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये या निवडणुकांची तयारी पक्षांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवरती करायला सुरुवात केलेली आहे. पण या सगळ्या जिल्ह्यांमध्ये एक जिल्हा मात्र चर्चेत येतो, म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्हा लोकसभेपासून चर्चेत आहे, तिथं जे काय राजकारण घडतंय त्यामुळे. आणि सांगलीमध्ये आता काँग्रेसमध्ये नेमकं काय सुरू आहे, सांगलीमधली जी काँग्रेस आहे ती कोण संपवत आहे, काँग्रेसमधली अंतर्गत बंडाळी अजूनही सुरूच आहे का, ती मिटलेली नाही का, आणि या बंडाळीमुळे सांगलीमधली काँग्रेस ही कोमेजतीये का, या सगळ्या विषयावरती चर्चा करण्यासाठी, माहिती देण्यासाठी आणि विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार, महाराष्ट्रातलं प्रसिद्ध नाव हणमंत मोहिते सर. सर, तुमचं खूप खूप पुन्हा एकदा स्वागत आहे पॉलिटिक्समध्ये. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना तर तुमची नवीन ओळख करून द्यायची खरं तर गरज नाही, कारण की सगळ्यांना माहिती आहे हणमंत मोहिते सर कोण आहेत ते. पण आपण विषयाला सुरुवात करूया आणि जी बातमी आता आमच्याकडे आहे त्यानुसार सांगलीमध्ये काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे, खूप राजकारण सुरू आहे आणि गटातलं राजकारण अजून मिटलेलं नाहीये. तर तुम्ही काय सांगताल, सांगलीमध्ये नेमकं काँग्रेसमध्ये काय सांगाल?
निश्चितच काँग्रेसचा सांगली जिल्हा हा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि वसंतदादा पाटलांपासून ते म्हणजे अगदी पूर्वी राजाराम बापू सुद्धा काँग्रेसमध्ये होते. बरीच मोठी काँग्रेसची परंपरा आहे. म्हणजे आज सुद्धा आपण बघतोय की विशाल पाटील जे निवडून आलेले आहेत, म्हणजे सलग काही अपवाद 2-3 अपवाद वगळता इथं काँग्रेसचा खासदार निवडून आलेला आहे. आणि इथं पूर्वी 9 मतदारसंघ असतील, 8 मतदारसंघ आता परत झालेले असतील, तर यामध्ये काँग्रेसचं प्राबल्य राहिलेलं आहे. म्हणजे आणि नंतर मग 1999 राष्ट्रवादी स्थापन झाली त्यावेळेस सुद्धा राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आणि नंतर मग ज्या वेळेला भाजपचं प्राबल्य वाढत गेलं तेव्हापासून मग भाजपनं आता इथं मुसंडी मारली आणि आत्ताच्या घडीला इथं 5 आमदार भाजपचे आहेत.
राष्ट्रवादीचे 2 आमदार आहेत, शिवसेनेचा एक म्हणजे शिंदेचा आणि एक काँग्रेसचा असा आहे. तर काँग्रेस पक्षाची वाताहत होण्यामागं काँग्रेस पक्षाचं जे बालेकिल्ला होता त्याच्यामध्ये एक गोष्ट मान्य करावी लागेल की थोडा नैसर्गिक कारण असं की काँग्रेसचे जे बडे नेते आहेत सगळे, तर त्यांचं अचानक एका पाठोपाठ एक निधन झालेलं आहे. म्हणजे पतंगराव कदम जे मोठे नेते होते त्यांचं निधन झालं. त्यानंतर शिवाजीराव देशमुख होते जे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्यांचंही निधन झालं. मदन पाटील जे माजी मंत्री होते त्यांचंही निधन झालं त्याच्यामध्ये. आणि RR Patil जे होते ते काँग्रेसचे हितचिंतक होते. म्हणजे जरी ते शरद पवार पक्षाचे नेते असले तर ते वसंत त्यांच्या कायम त्यांच्या टाईमलाईनवर फेसबुकवर तुम्हाला शरद पवारांच्या बरोबर वसंतदादांचा फोटो दिसायचा. तर ते सुद्धा प्रो काँग्रेसचं राजकारण करायचे. तर अशा या चारही दिग्गज नेत्यांचं निधन झाल्यानंतर मात्र काँग्रेसमध्ये एक पोकळी तयार झाली आणि त्याचा फटका काँग्रेसला बसला. मात्र तरी सुद्धा काँग्रेसनं काही जे पॉकेट्स आहेत म्हणजे पलूस कडेगावचा पतंगराव कदमांचा, त्यानंतर विश्वजित कदमांनी सांभाळून ठेवला. जतमध्ये विश्वजित कदमांचे जे बंधू आहेत, मावस बंधू विक्रम सावंत, त्यांनी थोडा ठेवला. आणि सांगली मिरज शहरामध्ये वसंतदादा घराण्याचा जो प्राबल्याचा क्षेत्र आहे तिथं ते राहिलं. आणि आपण बघितलं असेल की या लोकसभा निवडणुकीमध्ये विशाल पाटील विरुद्ध शिवसेनेचा असं थोडं झालं. त्यानंतर भाजपचे संजय काका पाटील, तर संजय काका पाटील हे सुद्धा पूर्वी पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे होते आणि ते म्हणजे प्रकाश बापू आणि यांचे कार्यकर्ते होते. नंतर ते जयंत पाटलांच्या बरोबर असं सगळा विषय तो आहे आपल्याला माहिती आहे. तर त्यामुळं काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण काँग्रेसचा मध्ये ह्या नेत्यांचं निधन आणि ह्या नव्या नेतृत्वाकडं आलेलं सगळी जी सगळी नेतृत्वाची सगळी कमान आहे. त्यानंतर मग पुन्हा विश्वजित कदम आणि विशाल पाटलांच्या मध्ये पहिल्यांदा खूप मोठं एक संघर्ष झाला. त्याच्यामध्ये मोहनराव कदमांचं जे म्हणजे विश्वजित कदमांचे जे चुलते होते, म्हणजे त्यांचे काका होते, तर त्यांच्या विधान परिषद निवडणुकीमध्ये विशाल पाटलांनी ही उलटी भूमिका घेतलेली होती. त्यामुळं ते तर संघर्ष झाला आणि तो संघर्ष पुन्हा नगरपालिका क्षेत्रात झाला. पण आता मात्र काँग्रेसच्या पडत्या काळामध्ये ह्या दोन नेत्यांनी एकत्रित काम करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं थोडासा हा काँग्रेस पक्षाला थोडा दिलासा आहे. पण आता जे तुम्ही विषय काढला की काँग्रेस पक्षाला आता सध्या प्रॉब्लेम काय झाला, तर त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये सांगलीमध्ये बंडखोरी झाली. म्हणजे Prithviraj Patil ना ज्या वेळेला सांगली विधानसभेला निवडणुकीला तिकीट दिलं त्यावेळेला Jayashree Patil म्हणजे विशाल पाटलांच्या बंधूंच्या ज्या हे आहेत वहिनी आहेत, म्हणजे ज्या मदन पाटलांच्या पत्नी आहेत आणि ज्या विश्वजित कदमांच्या नातेवाईक आहेत, म्हणजे Jayashree पाटलांची मुलगी आहे विश्वजित कदमांच्या पुतण्याला दिलेली आहे, त्यामुळे त्यांचं एक नातं आहे त्यामध्ये. तर त्यामुळं त्यांनी अचानकपणे बंडखोरीचा पवित्रा घेतला आणि त्यावेळेला सुद्धा विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी त्यांची बंडखोरी थांबवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. अगदी 3 वाजता अर्ज मागे घ्यायच्या वेळेस सुद्धा त्यांना समजून सांगणारे त्या दोघांनी मिटिंग झाल्या, खूप चर्चा झाली, पण अर्थात त्यांचे कार्यकर्ते आणि ते ऐकले नाही आणि त्यांनी बंडखोरी केली. बंडखोरी केल्यानंतर मात्र Jayashree पाटलांच्यावर डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की आली. म्हणजे खरं तर हे वसंतदादा घराण्याला खूप मोठा प्रश्नचिन्ह होतं, पण विशाल पाटलांनी एकच सभा सुरुवातीला त्यांच्या प्रचारासाठी घेतली आणि शेवटची सभा आहे, दोनच सभा विशाल पाटलांनी घेतलेल्या होत्या. तर त्यांच्या म्हणजे ऍक्च्युली त्याचं सुद्धा संघर्ष राजकारण असं आहे की मदन पाटील विरुद्ध प्रकाशभाऊ पाटील, म्हणजे Jayashree Patil यांचे पती आणि प्रकाशभाऊ पाटील म्हणजे विशाल पाटलांचे वडील, या दोघांच्या मध्ये सुद्धा खूप संघर्ष यापूर्वी झालेला आहे वसंतदादा घराण्यामध्ये. तर ह्या सगळ्या गटबाजी म्हणजे दादा घराण्याच्या अंतर्गतली गटबाजी, पुन्हा कदम घरातली गटबाजी आणि मग वेगवेगळ्या गटांची गटबाजी, असं त्यामुळे काँग्रेसला गटबाजीचं ग्रहण होतंच. पण आता पुन्हा नव्यानं ती गटबाजी पुन्हा वेगळ्या पद्धतीने उफाळून आली. आता ज्या वेळेला पृथ्वीराज पाटलांना तिकीट मागच्या वेळी मिळालं त्यावेळेला Jayashree पाटलांनी बंडखोरी केली आणि आपण जर बघितलं तर दोघांची मतं जर आपण पाहिली तर ती भाजपच्या सुधीर गाडगीळांपेक्षा जास्त होतात. त्यामुळे जर यदाकदाचित बंडखोरी केली नसती तर एक दुसरा आमदार मिळाला असता. कारण पूर्वी काँग्रेसचे दोन आमदार होते, जतचे आणि पलूस कडेगावचे. तर जतच्यामध्ये गोपीचंद पडळकरांनी विक्रम सावंत यांचा पराभव केलेला होता. त्यामुळं एकच आमदार आता विश्वजित कदमांच्या रूपाने राहिले आणि हे दुसरे आमदार सांगलीचे होते. हे सुद्धा काँग्रेसनं कंबर कसली होती खूप मोठी. म्हणजे आपल्याला आठवत असेल जनसंवाद पदयात्रा होती ती विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी जिल्हाभर काढलेली होती. सांगलीत स्वतःला चांगला प्रोत्साहन मिळाला होता, तर त्याचा चांगला परिणाम होता. आणि विशाल पाटलांना सुद्धा सांगली मिरजेमध्ये, सांगलीमध्ये 19,000 आणि मिरजेमध्ये 25,000चं लीड विधानसभा क्षेत्रामध्ये लोकसभेला मिळालेलं होतं. त्यामुळं काँग्रेसला एक चांगली आशा होती. पण अशा वेळेला बंडखोरी झाल्यामुळं सगळंच मुसळ केरात गेलं आणि Jayashree पाटलांना एक 32,000 मतं आणि 75,000 मतं ही पृथ्वीराज पाटलांना पडली. पृथ्वीराज पाटलांना जी मतं पडली त्याच्यामध्ये दलित, मुस्लिम आणि मराठा समाजाचं मतदान आणि अँटी भाजपचं मतदान याचा मोठा समावेश आहे. आणि जी गटाची म्हणून मतदान होतं ते मतदान Jayashree पाटलांना पडलं. आता नव्यानं असं तुम्ही म्हणताय प्रश्न उपस्थित झालेला आहे की Jayashree पाटील यांना पुन्हा काँग्रेस पक्षात समाविष्ट करून घ्यावं, म्हणजे त्यांची 6 वर्षासाठी पक्षानं निलंबन केलेलं आहे Jayashree पाटलांचं, आणि त्यांना पक्षात सामावून घ्यावं अशी इच्छा ही विश्वजित कदमांची पण आहे आणि विशाल पाटलांची पण आहे की जेणेकरून आपल्याला काँग्रेस पक्ष आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बळकट होऊन आपल्याला महानगरपालिका आणि जिल्हा परिषदमध्ये आपल्याला एक चांगली ताकद उभी होईल त्यांची इच्छा होती. पण मात्र पृथ्वीराज पाटलांनी ज्या वेळेला हर्षवर्धन संकपाळ नूतन प्रदेशाध्यक्षांनी सर्व जिल्हाध्यक्षांची मिटिंग घेतली त्यावेळेला Prithviraj Patil हे शहर जिल्हाध्यक्ष आहेत, म्हणजे महापालिका क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसचे. तर त्यांनी असं सांगितलं की ज्यांनी पक्षाच्या विरोधात बंडखोरी केलेली आहे त्याच्यामुळे पक्षाचा उमेदवार पडलेला आहे, अशा Jayashree पाटलांना किंवा बंडखोरांना तुम्ही पक्षात घेऊ नका अशी त्यांनी जाहीर मागणी केली. आणि तशी मागणी त्यांनी वर्तमानपत्रामध्ये सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली की अशा प्रकारे घेऊ नये म्हणून. याच्या उलट मात्र बाकीच्या कुणी प्रतिक्रिया दिली नाही. पण काँग्रेसचा इतिहास असा राहिलेला आहे की बंडखोरांना काँग्रेसमध्ये सामावून घेण्याची परंपरा फार पूर्वीपासून आहे. म्हणजे तुमच्या माहितीनुसार जे काँग्रेसचे बडे नेते होते म्हणजे पतंगराव कदम असतील, शिवाजीराव देशमुख असतील, या सर्वांनी बंडखोरी केलेली आहे आणि आमदार झाल्यानंतर ते पुन्हा पक्षात आलेले आहेत. स्वतः पतंगराव कदमांनी बंडखोरी केलेली होती आणि त्यामुळं बंडखोरांना, आणि तुम्हाला एक किस्सा सांगतो की प्रकाश बापू पाटील म्हणजे विशाल पाटलांचे वडील आहेत, तर ते आणि मदन पाटील म्हणजे प्रकाश बापू पाटलांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली होती 1995 साली विधानसभेची. त्यावेळेला मदन पाटलांनी त्यांच्या विरोधात बंडखोरी केलेली होती सायकल चिन्ह घेऊन. तर त्यावेळेला मदन पाटलांची काँग्रेसमधून 6 वर्षासाठी हकालपट्टी झालेली होती. म्हणजे मदन पाटलांचा काँग्रेसशी काही संबंध नव्हता, त्यांना हकालपट्टी झाली. पण गंमत अशी आहे की ज्या वेळेला 97 साली पुन्हा लोकसभेची निवडणूक लागली त्यावेळेला काँग्रेसचं तिकीट हे मदन पाटलांना मिळालं. म्हणजे ज्या उमेदवाराची 6 वर्षाची हकालपट्टी झाली त्याला काँग्रेसचं लोकसभेचं अधिकृत तिकीट मिळालं आणि ते निवडून आले. विशेष म्हणजे म्हणजे हे काँग्रेसमध्ये चालतं या सगळ्या गोष्टी. त्यामुळं Jayashree Patil हे पुन्हा आत येणार अशी परिस्थिती आहे आणि त्यालाच पृथ्वीराज पाटलांनी विरोध केल्यामुळं हा सगळा आत्ताचा गुंता होऊन बसलेला आहे आणि त्यांची इच्छा नको म्हणून, पण आता ह्या दोघांची इच्छा. पण आणखीन एक बातमी अशी कळते की Jayashree पाटलांना घेण्यासाठी अजितदादा गट पण इच्छुक आहे. म्हणजे अजितदादा गटाच्या काही लोकांनी Jayashree पाटलांशी संपर्क साधून तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला चांगलं पद देऊ असं केलेलं आहे. त्यामुळे तो संघर्ष पेटलेला आहे.
या सगळ्या राजकारणामध्ये कुठेतरी असं दिसतंय का की Prithviraj Patil जे आहेत, जे विधानसभा निवडणुकीला उभे होते, त्यांची कोंडी विशाल पाटील यांच्या गटाकडनं केली जाते किंवा त्यांना एकाकी पाडण्याचे प्रयत्न हे स्थानिक राजकारणामध्ये सुरू आहेत?
त्याच्यामध्ये पृथ्वीराज पाटलांचा असं आहे की पृथ्वीराज पाटलांच्या म्हणजे पृथ्वीराज पाटलांनी विशाल पाटलांना मदत केली नाही असं विशाल पाटलांचं खाजगीत म्हणणं आहे. आणि पृथ्वीराज पाटलांचं म्हणणं आहे की आम्ही त्याच्यासाठी म्हणजे अपक्ष असताना म्हणजे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी थेट काही लोकांनी उघड भूमिका घेतली. विश्वजित कदमांनी उघड भूमिका घेतली असती तर विश्वजित कदमांची अख्खी फौज सगळी विशाल पाटलांच्या बरोबर होती, तर त्यांनी मदत केली नाही. याच्या उलट Jayashree पाटलांनी मात्र विशाल पाटलांच्या उमेदवारीला थेट उघड भूमिका घेतलेली होती त्यांच्या बाजूनं. तशी भूमिका पृथ्वीराज पाटलांनी उघड घेतली नव्हती. त्यामुळे तो एक छोटासा शल्य हे विशाल पाटलांच्या मनात होतं. आणि विधानसभेला विशाल पाटलांनी थेटच Jayashree पाटलांच्या स्टेजवर जाणं पसंत केल्यामुळं अर्थातच पृथ्वीराज पाटलांचा राग त्यांच्यामध्ये आहे. प्लस आणि वसंत घराण्याला असं एक हे आहे की Prithviraj Patil हे जयंत पाटलांच्या संपर्कात असतात आणि जयंत पाटलांचं ऐकतात असं त्यांचं आहे आणि जयंत पाटील जे सांगतात ते पद्धतीने Prithviraj Patil वागतात असं त्यांचा एक आरोप त्यांच्यावर आहे. मात्र Prithviraj Patil म्हणतात की मी काँग्रेस पक्षाचा पाईक आणि काँग्रेस पक्षानं जे निर्णय दिलेला ते मी मानतो. अर्थात त्यांची जवळीक आहे का तर आहे. पृथ्वीराज पाटलांची विधानसभा निवडणुकीमध्ये जयंत पाटलांची फौज जी आहे ती पूर्णपणे कामाला लागलेली होती आणि जयंत पाटलांच्या फौजेकडेच पृथ्वीराज पाटलांच्या सगळ्या प्रचाराची धुरा होती. ही पण वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. त्यामुळं तोही चर्चा होती. आणि आता जयंत पाटलांच्या बरोबर ते असल्यामुळं दादा घराण्याचा आणि विश्वजित कदमांच्या काही प्रमाणात त्यांच्यावर नाराजी खाजगीमध्ये दिसते. पण तरी सुद्धा Prithviraj Patil अजूनही काँग्रेसमध्ये आहेत. अर्थात ते सुद्धा भाजपच्या संपर्कात अशा बातम्या मध्यंतरी इकडं स्थानिक लेवल आलं होतं, पण त्याचा पृथ्वीराज पाटलांनी इन्कार केलेला आहे. मी काँग्रेसमध्ये राहणार आणि काँग्रेसची पुढची विधानसभा निवडणूक मी जिंकू असं त्यांनी बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते परवा कार्यक्रम झाला सांगलीमध्ये, गुलाबराव पाटील पुरस्कार वितरण झालं, त्यामध्ये सदानंद मोरेंना तो पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी बाळासाहेब थोरात आलेले होते. बाळासाहेब थोरातांच्या समोर त्यांनी सांगितलं की मी पुढची निवडणूक मी विधानसभेची जिंकणार आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की मी राहणार आहे. पण काँग्रेस पक्षाला जर आता या सगळ्या पक्षांच्या ज्या सगळ्या फाटाफुटी झाल्यात, म्हणजे शरद पवारांचे पक्ष फुटलेला आहे, अजित पवार शरद पवार पक्ष, शिवसेनेचे दोन झाले आहेत, काँग्रेसची ताकद मर्यादित आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं तर विश्वजित कदम हे एकमेव आमदार आहेत पश्चिम महाराष्ट्रात सध्या. तर अशा वेळेला मग काँग्रेसचं म्हणणं आहे की आपण आता मागचे सगळे मतभेद विसरून पुढे जावं, पण ते मतभेद आता विसरायला तयार आहेत. म्हणजे काँग्रेसची सगळ्यात मोठी कमजोरी काय आहे तर ते गटेबाजी विसरत नाहीत. त्यामुळेच ते आता सुद्धा तुम्ही पाहिलं तर हर्षवर्धन सपकाळ निवडणूक झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या गटामध्ये मशगूल आहे. म्हणजे हर्षवर्धन सपकाळ एका बाजूला पक्षाचं केडर म्हणतात, पण दुसऱ्या बाजूला सुभेदारी नेटवर्क आहे पक्षाचं, तर ते सोडायला कोण तयार नाही. तर तशाच प्रकारचं सुभेदारी नेटवर्क हे काँग्रेसचं आहे आणि तीच अडचण काँग्रेसमध्ये आहे. म्हणजे सगळी पदं माझ्या संबंधित लोकांना घरी माझ्या असं परिस्थिती आहे, त्यामुळं तो संघर्षाचा प्रकार आहे. पण माझ्या मते हा संघर्ष अजून बराच काळ चालत राहील. जयंत पाटलांची काय भूमिका आगामी काळात राहते ते फार महत्वाचं आहे, त्याच्यावर बरंचसं जिल्ह्याचं राजकारण फरक पडेल. अजित पवारांचा आता 10 तारखेला अजित पवार बजेट सादर करणार, बजेट नंतर त्यांनी सांगलीच्या जवळजवळ 4 ते 5 माजी आमदारांना वेळ दिलेली आहे, त्यामुळे ते पण काय होतील असं बघायचं. त्यामुळं या सगळ्या घडामोडीचा परिणाम हा काँग्रेसच्या इंटरनल घडात होणार. त्यामुळं Prithviraj Patil यांनी बाकी सगळे काय निर्णय घेतील हे आपल्याला साधारण महिन्याभरात दिसेल.
विशाल पाटील हे काँग्रेसच्या बाहेर निवडणूक लढले, जिंकले, पण तेव्हापासून असं दिसतंय की त्यांच्या ज्या भूमिका आहेत, राजकीय भूमिका वेळोवेळी, त्या काँग्रेसला हानिकारक ठरलेल्या आहेत. तर मग एकीकडे आपण काँग्रेसचे पाईक असं सांगायचं, पक्षाच्या बाहेर निवडणूक लढवायची, पक्षात बंडखोरी करायची आणि जे पक्षात काम करतायत त्यांना कुठे टार्गेट करायचं, तर मग विशाल पाटीलमुळे सांगलीतली काँग्रेस संपते का?
नाही, विशाल पाटलांची भूमिका सांगली विधानसभेपुरती आपण पाहिली तर ती बरोबर आहे, ती पण त्यांच्या घरातला उमेदवार असल्यामुळे जे Prithviraj Patil म्हणतात की त्यांची भूमिका हानिकारक आहे, तो आरोप सांगली विधानसभेपुरता खरा आहे. म्हणजे ते काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारा बाबत केलेला आहे तो विषय आहे. पण अर्थात विशाल पाटलांनी विश्वजित कदमांची माझी माहिती आहे की त्यांनी खूप प्रयत्न केले समजून सांगण्याचा Jayashree पाटलांना, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी ते ऐकला नाही, विषय हा सगळा आहे. पण विशाल पाटलांची बाकीची भूमिका आहे, म्हणजे विशाल पाटलांनी विश्वजित कदमांचा जोरदार प्रचार केला, तिथं रोहित पाटलांचा प्रचार चांगला केला, तिथं विक्रम सावंत जे उमेदवार होते काँग्रेसचे जतमध्ये तिथं प्रचार त्यांनी केला, आघाडीच्या उमेदवारांचे प्रचार त्यांनी त्यांच्या त्यांच्यात केला. त्यामुळे काँग्रेसला हानिकारक नाही, पण ते निवडून येताना अपक्ष निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना बऱ्याच ज्ञात अज्ञात घटकांनी मदत केलेली आहे. म्हणजे विशाल पाटलांचं असं आहे की आता उदाहरणार्थ तुम्ही जर खानापूर आटपाडीत बघितलं असेल तर खानापूर आटपाडीमध्ये तिथं त्यांना शिवसेनेचे जे सुहास बाबर आहेत त्यांनी मदत केली. म्हणजे मी तुम्हाला मागच्या कार्यक्रमात एक सांगितलं होतं की सांगलीचं राजकारण हे पक्षीय राजकारण नाही, तर एक प्रकारचं एक वेगळ्या प्रकारचं सिंडिकेट हा शब्द त्याला योग्य ठरणार नाही, पण एक वेगळ्या प्रकारचं संघटन आहे. जे उदाहरण तुम्हाला सांगतो, आज विश्वजित कदम काँग्रेसमध्ये आहेत, विशाल पाटील अपक्ष आहेत, बरोबर आहे, पण ते काँग्रेसचे सहयोगी सदस्य किंवा काँग्रेसमध्ये आहेत. दुसऱ्या बाजूला रोहित पाटील हे राष्ट्रवादीचे आहेत, पण रोहित पाटलांचं जयंत पाटलांच्या बरोबर जमत नाही, पण विशाल पाटील विश्वजित कदमांच्या संपर्कात ते असतात. सुहास बाबर हे शिवसेनेचे आमदार आहेत, पण सुहास बाबरांचं हे विशाल पाटील, विश्वजित कदम आणि रोहित बाबरांची सगळ्यात जास्त जमतं. आता सतेज देशमुख हे भाजपचे आमदार आहेत, पण सतेज देशमुख हे विशाल पाटील, विश्वजित कदम, सुहास बाबर यांच्या कनेक्शनमध्ये असतात. म्हणजे आहेत भाजपचे, पण हे सगळे एका समवयस्क आणि एका पूर्वीच्या विचारधाराचे आहेत, त्यामुळे ते इंटरनल लिंक आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे हे जे एक भाजपचा आमदार आहे, एक शिवसेनेचा आमदार आहे, एक अपक्ष खासदार आहे, एक काँग्रेसचा आमदार आहे, तर ह्या सगळ्यांचं इंटरलिंकिंग आहे. आता उदाहरण तुम्हाला सांगतो, कालच विट्यामध्ये बस स्थानकाचा विषय होता, तर त्या बस स्थानकाच्या विषयामध्ये विट्याच्या बस स्थानकात बघण्यासाठी सुहास बाबरांच्या बरोबर विशाल पाटील आणि विश्वजित कदम गेलेले होते, तर तिघ जणांनी मिळून तो नकाशा ठरवून बसवून केला. आता हे चित्र तुम्हाला रोहित पाटलांच्या मतदारसंघात दिसेल. रोहित पाटलांच्या एखाद्या कार्यक्रमाला विशाल पाटील आणि विश्वजित कदम तुम्हाला दिसतील. तर ह्या सगळ्या गोष्टी त्या पक्षविरहित राजकारणाचा भाग आहे, पण ह्या एका ध्रुवीकरणासाठी, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जयंत पाटील हे आहेत राष्ट्रवादीचे, पण हे अँटी जयंत पाटलांचा ग्रुप ह्या प्रकारचा आहे. म्हणजे जयंत पाटील आता राष्ट्रवादी प्रदेशात असले तर रोहित पाटील त्यांच्याशी त्यांचं कनेक्शन नाहीये, उलट त्यांचं कनेक्शन हे काँग्रेसच्या लोकांशी आणि वेगळ्या लोकांशी आहे. आता तुम्ही पाहिलं असेल तर राष्ट्रवादीचा उमेदवार हा शरद पवार गटाचा खानापूर आटपाडीत उभा राहिलेला होता, पण तरी सुद्धा रोहित पाटलांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाच्या उमेदवाराला मदत न करता सुहास बाबरांना मदत केली, अशी परिस्थिती आहे. म्हणजे आता हे तुम्ही म्हणणार हे कसं काय, पक्ष तर त्यांचा तोच आहे. तर याचा अर्थ असा आहे की हरहर पाटील आणि अनिल बाबर यांचे संबंध बंधुतुल्य होते, म्हणजे एकमेकाच्या भावासारखे ते होते, त्यामुळे त्यांचं कनेक्शन अगोदरपासून आहे, त्यामुळे ते विसापूर सर्कलचं जे मतदान आहे ते फिरलं, तर त्यामुळं हा विषय त्याच्यामध्ये आहे. रोहित.
सांगलीमधली ही सगळी राजकीय परिस्थिती बघितली तर असं दिसतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीसाठी कुठेतरी भाजपनी तयारी सुरू केलेली आहे आणि त्यांनी आघाडी पण घेतलेली आहे. कारण की या सगळ्या ज्या राजकीय घटना आहेत किंवा या ज्या सगळ्या आता जे काय सांगलीमध्ये काँग्रेसमध्ये राजकारण जे चाललेलं आहे पर्यायाने भाजपच्या पथ्यावर पडतंय आणि याचा भाजपला फायदा होणार आहे.
नाही, याच्यामध्ये काँग्रेसचं काय झालंय, काँग्रेस पक्षाकडं जे पक्ष म्हणून किंवा जे संघटन किंवा ज्या सगळ्यांना बांधून घेण्याचं जी कृती करायला पाहिजे होती, ते आमदार विश्वजित कदमांचं थोडं दुर्लक्ष झालं असं माझं स्वतःचं ठाम मत आहे.
आता याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा आता ती जिल्हा मध्यवर्ती बँक जवळजवळ 7 वर्ष ही राष्ट्रवादीकडे म्हणजे जयंत पाटलांच्याकडे आहे. तर त्यातली शेवटची 2 वर्ष, 1.5 वर्ष ही काँग्रेसचा उमेदवार द्यावा असे ठरलेलं होतं. पण अजून सुद्धा विश्वजित कदम त्यासाठी पुढाकार घेत नाहीत. म्हणजे ती जी सत्तास्थान आहे, म्हणजे मानसिंगराव नाईक हे आता अजित पवार गटाच्या संपर्कात आहेत, पण असं असताना सुद्धा तिथं काँग्रेसचा अध्यक्ष बसवण्यासाठी जी पुढाकार घ्यायला पाहिजे होता तो विश्वजित कदम घेत नाहीत असं काँग्रेसच्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. काँग्रेसचं संघटन जे बांधायला पाहिजे होतं, म्हणजे आज त्यांचे मावस बंधू जे विक्रम सावंत जिल्हाध्यक्ष आहेत, तर त्याची पुनर्रचना करणं, युवक काँग्रेसची पुनर्रचना करणं, सेवा दलाची पुनर्रचना करणं, परत NSUI जी विद्यार्थी संघटना त्याची पुनर्रचना करणं, काँग्रेस पक्ष संघटनेची पुनर्रचना करणं आणि जी कार्यकर्त्यांची बांधणी करणं, याच्याकडं माझ्या मते विश्वजित कदमांचं थोडं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं पक्ष संघटना आणि बाकीच्या सगळ्या जिल्ह्यातली बांधणी आहे, म्हणजे जी भाजपनं, आता भाजप जर आपण पाहिलं तर भाजपनं लगेच इलेक्शन झाल्या झाल्या त्यांची पक्ष नोंदणी केली, त्यांची विधानसभा निहाय त्यांची नोंदणी केली, असो ते मग सांगलीमध्ये असेल, वेगवेगळ्या सगळ्या आठीच्या आठी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी पक्ष नोंदणी केली, पक्ष नोंदणीचे मेळावे घेतले, त्यांचे कुठले ना कुठले तरी मंत्री, पालकमंत्री, सगळे मंत्री एकमेकाकडे येतात सगळे. तर अशी जी बांधणी आहे ती काँग्रेसनं करायला पाहिजे होती. ती बांधणी न केल्याचा फटका म्हणजे आपल्या स्वतःच्या जिल्हा बँक असेल, मार्केट कमिटी असेल, आपल्या हातात ज्या सत्ता आहेत त्या सत्तेची योग्य त्यांचा वापर करणं, आपल्याकडे ज्या नगरपालिका आहेत, पंचायत समिती आहेत किंवा जे आपल्याकडे स्ट्रक्चर जिथे ते स्ट्रॉंग आहे त्याचा चांगला वापर करणं, एक विरोधक म्हणून चांगली भूमिका बजावणं. काँग्रेस पक्ष आता गेले 3 महिने विरोधात आहे, पण विरोधातले सुद्धा काही मुद्दे आहेत ना, म्हणजे वेगवेगळ्या पेशावर. आता समजा प्रशांत कोरटकरांचा मुद्दा असेल किंवा त्यानंतर मग तुमचा राहुल सोलापूरचा मुद्दा असेल, संतोष देशमुख प्रकरण असेल, आता जयकुमार गोरे प्रकरण असेल, तर या प्रकरणामध्ये विरोधक म्हणून जे स्थानिक पातळीवर आवाज उठवणं असेल, आता घरपट्टीचा मुद्दा सांगलीमध्ये खूप मोठा विषय सुरू आहे, पण काँग्रेस पक्षानं जी आक्रमक भूमिका घ्यायला पाहिजे, म्हणजे तुम्ही आता म्हणला काय आहे की Prithviraj Patil असतील किंवा Jayashree Patil असतील किंवा विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील असतील, ह्यांनी घरपट्टीबद्दल सांगलीमध्ये असंतोष आहे. त्याच्यामध्ये भाजपचे लोक किंवा राष्ट्रवादी शरद पवार लोक जेवढे आक्रमक आहेत तेवढं काँग्रेस दिसत नाहीये. तर तुम्ही विरोधक पक्ष म्हणून किंवा आपला पक्ष म्हणून करण्यासाठी जे संघटन करणं किंवा जे आपल्याकडे असणारे सत्तास्थान वापरणं किंवा विरोधक म्हणून जे चांगली गोष्ट करणं, ह्या गोष्टी न केल्यामुळं काँग्रेसची पिछेहाट झालेली आहे. जोपर्यंत ते पक्ष संघटना बांधत नाहीत तोपर्यंत भाजपचा फायदा होणार त्याच्यामध्ये. अर्थात तुम्ही म्हणता ते भाजपमध्ये संघटन बरोबर आहे, पण भाजपची तोंड सुद्धा काही सगळे एकाच दिशेला नाही आहेत. म्हणजे भाजपचे सुद्धा आता तुम्ही आमदार खासदार बघितला तर आता मिरजेचे आमदार सुरेश खाडे आहेत, सांगलीचे सुधीर गाडगीळ आहेत, ते सुद्धा फार आक्रमकपणे काम करतात अशा भाग नाही. त्यांच्या दोघांचे वेगळं सुरू असते. म्हणजे सध्या सांगलीमध्ये एक चर्चा आहे की 2 पेन्शनर आमदार आपल्याकडे आहेत, म्हणजे दुपारी 3 ते 5 त्यांचं निवांत असते, म्हणून मनोहर जोशी कसे दुपारी विश्रांती घ्यायचे तसे हे पेन्शनर आमदार आहेत निवांत आता. कारण सुधीर गाडगीळ तर उमेदवारीच नको होती तरी सुद्धा ते उभा राहिले, निवडून आले. आणि खाडे मात्र नाराज आहेत की त्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून.
दुसरी गोपीचंद पडळकर आमदार आहेत, ते आहेत आमदार जतचे, पण त्यांना खानापूर आटपाडीमध्ये रस आहे, त्यामुळे त्यांचा निम्मा वेळ मानगंगा कारखाना देशमुख घराण्याचा विरोध ह्याच्यावर जातो आणि निम्मा वेळ राज्य सरकारची कामं करण्यामध्ये जातो. त्यामुळे तो एक विषय त्यांचा आहे. आणि सत्यजित देशमुख आहेत ते शिराळापुरत्या मतदारसंघामध्ये त्यांच्यापुरतं काम करतात, त्यामुळे भाजप एकसंघपणे काही गोष्टी करत नाही. आणि पालकमंत्री आहेत ते पालकमंत्री हे काय म्हणतात त्याला पॅराशूट पालकमंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील, म्हणजे निम्मा वेळ इकडं, निम्मा वेळ कोथरूडमध्ये, निम्मा वेळ आपल्याकडे बैठका घेणं अशा प्रकारचं आहे. त्यामुळे ते भाजपचं जे कोरिलेशन पाहिजे, अर्थात भाजपची संघटना म्हणजे त्यांचं वर्णन सगळं येतं, फोटो पाठवणं, त्यांचं माहिती देणं वगैरे, त्यामुळे ते पक्ष संघटना आहे. पण ह्याच्या उलट काँग्रेस असं संघटन किंवा अशा बैठका काय झालेल्या कुणाला आठवत नाही. उलट त्यांच्या काँग्रेस कमिटीलाच त्या ट्रस्टने नोटीस दिली आहे की तुमचं बांधकाम आता पडायला झालेलं आहे आणि ती दुरुस्त करून घ्या म्हणून. म्हणजे ही अवस्था काँग्रेस कमिटीची आहे. म्हणजे काँग्रेस कमिटीची जी अवस्था आहे तीच आता काँग्रेसची झाली. त्याच्यामध्ये विशाल पाटील, विश्वजित कदम आणि या सगळ्या लोकांनी जर बसून ठरवलं नाही तर मात्र खूप मोठी अडचण होऊ शकते पक्षाची.
शेवटचा प्रश्न येतो सर की या सगळ्या म्हणजे या तत्कालीन राजकीय परिस्थितीमध्ये Prithviraj Patil आणि मग विशाल पाटील यांच्यामध्ये मनोमिलनाची शक्यता किती आहे? काँग्रेसचं हित व्यापक स्वरूपात लक्षात घेता, कारण की दोघांवर दावा केला जातोय की ते काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते पाईक आहेत. तर
विशाल पाटील, विश्वजित कदम म्हणजे आत्ता तरी त्यांच्यामध्ये तीव्र तीव्र मनभेद, म्हणजे मतभेद पण आहेत पण मनभेद पण आहेत. अर्थात हे दोघांचे मतभेद हे मिटवू शकतात, म्हणजे विश्वजित कदम त्यांच्या दोघांची चर्चा करून ते मिटवू शकतात, Jayashree यांना बसून त्यांचे मिटवू शकतात सगळे मतभेद. कारण कसं आहे, काँग्रेसला आता जर काँग्रेस हा एवढ्या ताकदीचा नाही आहे की त्यांची गटबाजी चालू शकेल, अशी परिस्थिती काँग्रेसची नाही. अशा वेळेला ही गटबाजी त्यांना मिटवावीच लागेल आणि दोन पावलं मागं दोन पावलं पुढे करावं लागेल. कारण कसं आहे की गटबाजी करून कोणालाच फारसा फायदा होणार नाही, कारण काँग्रेस ही गटबाजी तर संपलेली आहे आणि काँग्रेसनं गटबाजी केली तर सगळ्या नेतृत्वाचं नुकसान होईल. आता पृथ्वीराज पाटलांना सुद्धा कसं आहे की पृथ्वीराज पाटलांच्याकडे आता जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक पद सोडलं तर आणि पक्षाचं पद सोडलं तर कुठलं पद नाही आहे. त्याच्यावर विश्वजित कदमांच्याकडे आमदारकी आहे, खासदारकी विशाल पाटलांच्याकडे आहे. त्यामुळं चर्चा करून निर्णय घ्यावा लागेल. मनोमिलन होईल की नाही हे मला सांगता येत नाही आता तरी सध्या, कारण सध्या मी तुम्हाला म्हटलं तसं जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बरेच लोक कुठल्या पक्षात जाणार, कधी जाणार, काहीची चर्चा खूप आहे, काही जणांच्या चर्चा झालेल्या आहेत, काही जणांच्या चाललेल्या आहेत, काही जणांच्या मध्यपातीवर आहेत, काही जणांचं नेमकं ठरत नाही आहे. त्यामुळं पुढच्या 3-4 महिन्यामध्ये बऱ्याचशा काही चर्चा होऊन झाल्यानंतर नेते कुठं जातात इकडे तिकडे, तर त्यानुसार बऱ्याच गोष्टी समजतील. पण आता तरी सध्या मनोमिलन त्यांचं झालेलं नाहीये. पण काही नाकारता येत नाही गोष्टी, कारण आपण जर बघितलं तर जर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसचं मनोमिलन होऊ शकत असेल, नितीश कुमार आणि यांचं होत असेल, तर काय खालच्या लोकांचं मनोमिलन काय फार अवघड नाही. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठांनी ठरवलं तर ते होऊ शकतं. पण सध्या तरी त्यांच्यामधून मनोमिलन नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. रोहित,
नक्कीच सर, मनोमिलन कधी होईल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असेल. पण तुम्ही म्हणता तसं की महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल याची गॅरंटी साक्षात ब्रह्मदेव देखील देऊ शकत नाही. त्यामुळे बघूया आगामी काळात काय होतं ते आपलं लक्ष आहेच आहे. तुम्ही आपल्यासोबत आहात त्यामुळे चांगली.
रोहित, ब्रह्मदेव पान लिहीपर्यंत तरी समीकरण तेच राहील तर बरं, नाही तर ब्रह्मदेवानं पहिलं पान लिहिस तोपर्यंत दुसरं समीकरण महाराष्ट्रात बदलतं अशी परिस्थिती.
नक्कीच सर. त्यामुळे बघूया आपण काय होतंय. इंटरेस्टिंग आहे सगळं सांगलीचं राजकारण. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती करतो की तुम्ही हा एपिसोड जर का बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा आणि the पॉलिटिक्सचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.